Karjat तालुक्यातील वाकस, नेवाळी, बोरगाव, पेंढरी, तेलंगवाडी, बोंडेशेत तसेच बार्डी या गावातील कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा सोहळा बाळासाहेब भवन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कर्जत विधानसभा आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वाकस ग्रामपंचायत माजी सरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते संजय तांबोळी व त्यांच्या समवेत जवळपास दोनशे नागरिकांनी आज शिवसेना पक्षात प्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत आणि शिवसेना उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बंदे, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका समन्वयक रमेश मते, तालुका उपसंघटक संतोष कोळंबे आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Karjat live.